राज्यातील अनेक महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत सरकारच्या माध्यमातून चार ते पाच प्रकारचे नवे निकष जे आहे ते लावण्यात आलेले आहे. आता यापुढे ज्या महिला या निकषामध्ये बसत असतील अशाच महिलांना या योजनेचा यापुढे लाभ मिळणार आहे. जसे की यामध्ये ई के वाय सी बंधनकारक करण्यात आलेली आहे महिलांसाठी, ज्या काही लाभार्थी महिला आहेत. तर यामध्ये बऱ्याच महिलांना ई के वाय सी कुठे करायची, बँकेमध्ये करायची की या ठिकाणी या योजनेची करायची आहे, यामध्ये सुद्धा बऱ्याच महिलांना संभ्रम आहे. तसेच इतरही काही प्रकारचे जे काही निकष आहे नवे ते लावण्यात आलेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणकोणते निकष या मध्ये लावण्यात आलेले आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. जी काही के वाय सी असेल ते के वाय सीची प्रोसेस कशा पद्धतीची असणार आहे याची सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरांबरोबर ही माहिती शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर या नवीन निकषामध्ये एक नंबरला आहे सरकारच्या माध्यमातून जे काही या योजनेची ई के वाय सी असेल किंवा के वाय सी असेल ते बंधनकारक करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की ही के वाय सी जी आहे ती कशा पद्धतीची असेल आणि ही के वाय सीची प्रोसेस आहे ती कुठे करावी लागेल. तर यामध्ये आता दरवर्षी साधारणतः तुम्हाला वर्षातून एकदा या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ही के वाय सी जी आहे ती महिलांना बंधनकारक करण्यात आलेली आहे. याचा लाभ तुम्हाला जर पुढेही तर तुम्हाला येत्या एक जून दोन हजार पंचवीस पासून तुम्ही जे आहे ते के वाय सी तुम्हाला करावी लागणार आहे. योजनेच्या ज्या काही पात्र महिला आहेत तर अशा महिलांना एक जुलै एक जून ते एक जुलै या कालावधीमध्ये दरवर्षी दोन हजार पंचवीस पासून म्हणजे या वर्षीपासून जे काही ती यांना ई के वाय सी करावी लागणार आहे. यामध्ये साधारणतः तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही तुमची जी काही के वाय सीची प्रोसेस असेल बँकेची ती करू शकता आणि दुसरं म्हणजे तुम्हाला ई के वाय सी या योजनेची सुद्धा करावी लागणार आहे. यासाठी ही यो जे काही तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करायची असेल तर ती कशा पद्धतीने करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी प्रोसेस कशी असणार आहे ते समजून घेऊया. यासाठी जी काही लाडकी बहीण योजनेचं जे काही अधिकृत पोर्टल आहे या पोर्टलवरती एक तुम्हाला ई के वाय सीसाठीची एक लिंक तुम्हाला तुमचा जे काही लाडकी बहिणीचा जे काही लाभार्थी असेल त्यांचा आधार कार्ड नंबर आणि तिथे जे काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून तुम्हाला एक तर बायोमॅट्रिकच्या पद्धतीने किंवा या ठिकाणी ओ टी पीच्या पद्धतीने ते व्हेरिफिकेशन करावं लागेल. त्यानंतर तिथे सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला जी काही रिसिप्ट आहे किंवा त्या ठिकाणी जी काही पावती स्वरूपात जी आहे ती तिथून तुम्हाला निघणार आहे. अशा पद्धतीने तुमची जी काही के वाय सी आहे ते या ठिकाणी होऊ शकते. अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. तर तिथे ई के वाय सीचा ऑप्शन तिथे अवेलेबल असेल, तिथे तुम्हाला तुमचा फक्त आधार कार्ड नंबर आणि ओ टी पीच्या माध्यमातून ही ई के वाय सीची प्रोसेस आहे या योजनेची ती करता येणार आहे. यामध्ये जसं आपण पी एम किसानची जी काही के वाय सी करतो यामध्ये सुद्धा जे आहे तिथे ई के वाय सीसाठी जिथे ऑप्शन दिलेला आहे यावरती क्लिक करून ओ टी पी टाकून आपण जशी पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्याची के वाय सी करतो तशीच के वाय सी या लाडकी बहीण योजनेची सुद्धा तुम्हाला येत्या काही काळामध्ये इथे ऑप्शन येणार आहे. अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती आणि याच लिंकच्या माध्यमातून तुम्हाला जी काही लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर ही के वाय सीची प्रोसेस तुम्हाला या ठिकाणाहून करता येईल. आता जेव्हा ही ई के वाय सीची प्रोसेस सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ घेऊन येणारच आहोत, परंतु आता सध्या तरी आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे. तर प्राप्त माहितीनुसार अशा पद्धतीची एकंदरीत प्रोसेस असणार आहे, कारण की बाकीच्या योजनेसाठी सुद्धा जी काही ई के वाय सीची प्रोसेस आहे ती अशाच पद्धतीने या ठिकाणी राबवली जाते.
त्यानंतर तुम्हाला इथे ई के वाय सी केल्याच्यानंतर एक रिसिप्ट वगैरे मिळू शकते. ही रिसिप्ट तुम्हाला जी काही बँकेमध्ये आहे ती नेऊन द्यावी लागणार अशा पद्धतीची. आणि सोबत यामध्ये हयातीचा दाखला असेल. हे आता बरेच जण म्हणतील की ई के वाय सी प्रोसेस कशासाठी आहे, तर यामध्ये बऱ्याच म-, जे काही लाभार्थी महिला आहेत, ज्या महिला हयात नसतील अशा महिला ज्या आहेत ते ई के वाय सी न केल्यामुळे या ठिकाणी वगळण्यात येतील. म्हणजेच बऱ्याच वेळेस काय होते की जी काही महिला हयात नाही आहे अशाही महिलांना जे आहे ते ला-, योजनेचे पैसे जे आहेत ते इथे पाठवण्यात येतात. या ई के वाय सीमुळे काय होईल की ज्या महिला हयात नाही आहे त्यांचे नाव ऑटोमॅटिक या ठिकाणी कमी होईल आणि सरकारचे जे काही पैसे आहे या ठिकाणी व्यर्थ जाणार नाही. म्हणजे जे कोणी हयात लाभार्थी असतील त्यांनाच या पैशाचे जे काही या नि-, योजनेचा जे काही लाभ आहे ते घेता येणार आहे आणि जे काही हयात महिला हयात लाभार्थी नसतील त्यांचं ऑटोमॅटिक इथून नाव कमी होणार आहे. याचा एक महत्त्वाचा हा फायदा असणार आहे. त्यामुळे ई के वाय सी तुम्हाला बंधनकारक असणार आहे. त्यानंतर दुसरा नंबरचा आहे उत्पन्न मर्यादा. या ठिकाणी जेव्हा या ठिकाणी जेव्हा शासन निर्णय निघाला होता की लाडकी बहीण योजनेसाठी पात्रतेचे निकष, यामध्ये सुद्धा हे पात्रतेचा निकष होतं उत्पन्न मर्यादा. ज्यामध्ये उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा महिला यासाठी, अ, जे आहे ते पात्र नसणार आहे. पण तरीसुद्धा काही महिलांच्या माध्यमातून यासाठी अर्ज करण्यात आलेले आहेत. आणि आता जे आहे ते हे पात्रतेच्या निकषमध्ये पडताळणी करताना हे सुद्धा निकष लक्षात घेतले जाणार आहे. ये-, कोणत्या महिलेचं किती उत्पन्न आहे यासाठी सरकारच्या माध्यमातून जे काही इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल यांची मदत घेतली जाणार आहे आणि अशा ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा महिला वगळल्याच जाणार आहे. तर निकषमध्ये इतर योजनांचा लाभ घेणारे म्हणजे अशा काही योजना आहेत जसं की संजय गांधी निराधार योजना असेल, एखादी महिला जर संजय गांधी निराधार योजनेचा जे काही लाभ घेत असेल यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तर त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं पंधराशे रुपयापेक्षा जर कमीपेक्षा कमी आर्थिक, अ, लाभ घेण्यात येत असलेल्या ज्या काही योजना आहे तर या योजनेचे जर तुम्ही लाभ घेत असाल तरच यासाठी पात्र आहे आणि पंधराशे रुपये जर तुम्ही लाभ घेत असाल तर यासाठी या महिला पात्र नसणार आहे संजय गांधीच्या. तर त्यांचासुद्धा जी काही ज्या काही महिला आहे संजय गांधी निराधार योजनेचा ऑलरेडी या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे, परंतु काही राहिलेल्या महिला ज्या आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी पात्रतेमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या आढळून आल्या तर यांचासुद्धा या ठिकाणी या, यांनासुद्धा या योजनेपासून या ठिकाणी वंचित ठेवण्यात किंवा यांचंसुद्धा या योजनेतून नाव कमी करण्यात येणार आहे. महिलेला एखाद्या योजनेतून जर हजार रुपये दर महिन्याला मिळत असेल, एखाद्या योजनेतून पेन्शन स्वरूपाची एखादी योजना असेल तर त्या महिलांना जे काही फरकाची रक्कम आहे पंधराशे रुपये आणि हजार रुपये याच्यामधला जे काही डिफरन्स असेल पाचशे रुपयाचा, तर हे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पाचशे रुपये त्यांना जे आहे ते महिन्याला देण्यात येणार आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती आलेली आहे. बऱ्याच महिलाचं या ठिकाणी पुढचा निकष आहे ते म्हणजे नावात फरक. नावामध्ये बऱ्याच महिलांचा फरक आहे. अर्ज करताना आधार कार्डवरती वेगळं नाव आहे आणि बँकेच्या जे यांना लाभ मिळत आहे ज्या बँकेमध्ये त्या बँकेमध्ये नाव वेगळं आहे. अशा पद्धतीचे आता अर्जाची तपासणी सुरू होणार आहे. यामध्ये ज्या महिलांच्या नावामध्ये तफावत येत असेल अशा महिलांचे सुद्धा नाव आता या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. बऱ्याच महिला आहेत त्यांनी या ठिकाणी आधार कार्ड चेंज न करता माहेरच्या नावाने फॉर्म भरला असेल किंवा चेंज केलं सासरच्या नावाने, परंतु बँकेत डिटेल जे आहे ते या ठिकाणी माहेरच्याच जे काही नावाने अकाउंट आहे त्याच अकाउंटमध्ये हे पैसे जात आहे, तर अशा महिलांची सुद्धा आता तपासणी होणार आहे. आणि शेवटचा म्हणजे आधार कार्ड लिंक.
महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, जेव्हा नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरण्यात आले होते तेव्हा डायरेक्ट डायरेक्ट इथे फॉर्म भरण्यात आलेले होते, कुठलेही या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन वगैरे होत नव्हतं. तर अशा ज्या ज्यांनी फॉर्म भरलेले आहे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचे जे काही आधार कार्ड आहे ते फॉर्मसोबत लिंक करण्यात आलेले नव्हते. त्यामुळे आता अशा भरपूर अशी लाभार्थ्याची संख्या आहे ज्यांच्या अर्जाला आधार कार्ड लिंक नाही आहे. त्यामुळे ज्यांचे आधार कार्ड लिंक असेल अशांना सुद्धा जे आहे ते वगळण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. महिला लाभार्थ्यांचा आधार कार्ड योजनेला लिंक नसेल त्यांच्यासमोर दोन पर्याय असू शकतात. यामध्ये जर जेव्हा ई के वाय सी करतो आपण तेव्हा या ठिकाणी आपल्याला आधार कार्डच्या माध्यमातून ई के वाय सी करावी लागणार आहे. तर अशा वेळेस तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते या योजनेसोबत लिंक होऊन जाईल किंवा तुम्ही स्वतःसुद्धा जे आहे ते आधार कार्ड लिंक करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला मग या योजनेचा लाभ घेता येईल. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे चार ते पाच प्रकारचे नवे निकष होते या व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा मग ई के वाय सी कशा पद्धतीने करावी लागेल आणि बाकीचे काही इतर निकष आहे चार याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती किंवा हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर इतर महिलांपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.